उपोषणाच्या संदर्भात काय आहे?
तर, अ, पाटीलचा हा अ, पाटलांचा पाचवा दिवस सुरू आहे, संपूर्ण गर्दी आहे आणि मला असं म्हणायचं आहे की सरकारला की त्यांनी निर्णय घ्यायला पाहिजे, मराठा समाजाला आरक्षण लवकरच मिळायला पाहिजे.
पण सरकारने जर लवकरात लवकर निर्णय नाही घेतला तर तुमची भूमिका काय आहे?
जर पाटलांची अशी अ, व्यवस्था जर अशी राहिली तर मराठा समाज ते करेल सांगता येणार नाही सरकारला.
म्हणजे एक प्रकारे शांततेचा इशारा दिलाय, लवकरात लवकर निर्णय घ्या, नाहीतर प्लॅन बी. ज्या प्रकारे पाटील म्हणलेत की आरक्षण तुम्हाला देता येत नसेल तर आम्हाला देणार बनावं लागेल, त्या पद्धतीनं समाज बांधवाची या ठिकाणी तयारी आहे.
या ठिकाणी आपल्या वयस्कर आजी सुद्धा आहेत.
आजी आल्यात, आता या आजीकडे जर बघितलं तर आजीलाही आरक्षणाची गरज नाही, आजीच्या मुलालाही आरक्षणाची गरज नाही, परंतु या ठिकाणी आजी याच्यासाठी उपस्थित आहेत. माझा नवरा बिना आरक्षणाचा आहे, माझा मुलगा बिना आरक्षणाचा आहे, परंतु माझा नातू बिना आरक्षणाचा राहिला नाही पाहिजे म्हणून या ती आजी या ठिकाणी उपस्थित आहेत आपल्या नातवासाठी.
आजी तुम्हाला वाटतंय का नाही आज तुमच्या नातवाला नातीला आरक्षण मिळावं, त्यामुळे तुम्ही तयार असताल ना सप जरांगे पाटलांना साथ द्यायला. जरांगे पाटलांनी आजी पाच दिवस झालं पाणी सुद्धा पिलं नाहीये. तुम्ही सांगा मला, आपण पाण्याशिवाय जगू शकतो का? त्यांची अवस्था बघा कशी झाली. काय म्हणणं काय तुमचं सरकारला, काय म्हणायचं आपल्याला? आरक्षण दिलं पाहिजे सरकारने. मुख्यमंत्री साहेबांनी इथे यायला पाहिजे का? इथे येऊन पाटलाशी बोललं पाहिजे.
ऐंशी वर्षाच्या आजीचं म्हणणं आहे की मुख्यमंत्री पाटलांनी इथे येऊन लवकरात लवकर तोडगा काढावा. या ठिकाणी आणखीन काही आपल्या माता भगिनी आहेत, त्यांचंही म्हणणं आपण ऐकून घेऊ. ताई, काय म्हणणं आहे तुमचं?
जेथे सहनशीलतेचा अंत होत असतो तेथे क्रांतीचा उगम होत असतो. आज आमचे जरांगे पाटील पाच दिवसापासून त्यांच्या पोटात अन्न नाही, ते या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे. या समाजामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनंतर या समाजासाठी ते खरे छत्रपती आज या ठिकाणी आहेत. तर आज त्यांच्या पोटात एक अन्नाचा कण नाही, पाण्याचा थेंब नाही, पण शासनाला या ठिकाणी जाग यायला पाहिजे. आणि या ठिकाणी जर शासनाला जाग आली नाही तर येणाऱ्या काळामध्ये येत्या विधानसभेला हा मराठा समाज त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि मला या ठिकाणी हे म्हणायचं आहे, जर तुम्ही मराठा समाजाची चेष्टा करू नका आणि आमच्या जरांगे पाटलाची चेष्टा करू नका. आज महाराष्ट्रातून महिला या ठिकाणी येत आहे, महाराष्ट्रातून लोक समाज या ठिकाणी येत आहे. तर आज आज शासनाला जर आमचं ऐकायचं नसेल तर मी या ठिकाणी सांगू इच्छिते, पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण महाराष्ट्रातील सर्व खेडेगावातील सर्व समाज एका ठिकाणी आज एका दिवशी ओंडके टाकून महाराष्ट्र बंद पाडील जर शासन या ठिकाणी मुख्यमंत्री आले नाही आणि यांना जरांगे पाटील भेट दिली नाही तर सगळे सोयऱ्याचा आदेशच त्यांनी पाळला पाहिजे आणि सगळे सोयरे हे आम्हाला अंमलबजावणी त्यांनी लवकरात लवकर करावी असं मी या ठिकाणी सांगू इच्छिते.